सिंदेवाहीपासून 3 किलोमीटर अंतरावरील मेंढामाल परिसरात छत्तीसगड राज्यातील भटक्या झाडू विक्रेत्यांच्या 5 ते 6 कुटुंबियांच्या तात्पुरत्या झोपड्या भीषण आगीत जळून खाक झाल्या आहेत. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र विक्रेत्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. सिंधीपासून झाडू बनवून उदरनिर्वाह करणाऱ्या या व्यावसायिकांच्या वस्तीला अचानक आग लागली आणि ती इतकी भीषण होती की बघता बघता आसपासच्या झोपड्याही तिच्या भक्ष्यस्थानी पडल्यात. रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी आणि सिंदेवाही नगरसेवक युनुस शेख यांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. घटनेची माहिती मिळताच सिंदेवाही येथील पोलीस पथक आणि अग्निशमन दल त्वरित घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या त्वरित प्रतिसादामुळे आग आटोक्यात आणण्यात यश आले आणि मोठी दुर्घटना टळली. या आगीत झाडू बनवण्याचे साहित्य आणि गृहोपयोगी साहित्य जळाल्याने विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. नुकसानग्रस्तांना तातडीने आर्थिक भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.